हायाबुसा नाही आहे, लेजेंडर बाईक आहे, लॉर्ड स्प्लेंडर. Motu Patlu, <laughs> Motu Patlu. पुढं बघ कसला पाऊस आहे भरलेला. लांजात येतो पाऊस. आज परत पावसानं गाठला. लांजात आल्यावर सुरुवात झाली पावसाला. मित्रांनो, पाऊस खूपच आहे आणि आम्ही आता येऊन थांबलो इथं. आम्ही पूर्ण भिजलो इकडं. आणखीन ऋतू कसा वाटतंय? गारगार वाटतंय का? दादाला काय भिजून नाही आणि एवढा मोठा बोचका घेऊन पाठीमागे बसलेला आहे आणि पाऊस खूपच आहे आणि आम्ही इथं थांबलो इथं खालती. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज चाललो आहे लांजाला. तर लांजाला एक काम आहे, म्हणजे आम्ही चौघंजण आहे, तर चौघांची पण कामच आहेत, त्यामुळे चाललो आहे. तर आज ऊन पण पडलं आहे, पाऊस पण कमी आहे. बघू शकता तुम्ही, रस्ता पूर्ण सुका आहे. तर बघू शकता ऊन कसं एकदम भारी पडलं आहे आणि ह्याच्यातून ब्लॉग बनवायला खूप मजा येईल. मजा येईल म्हणजे मजा येतेच. आणि आज मॉन्स्टरला बाहेर काढलं आहे, कारण पाऊस नव्हता तर बोललो काढूया बाहेर, नाही तर पाऊस असला ना तर मॉन्स्टरला बाहेर काढायचं म्हणजे खूप कठीण आहे. कारण जर घाण उडाले आणि जर ती चिटकून राहिली तर लयच मग ते किचकट होऊन जातं काढायला. मग त्यासाठी गाडी घेऊन जावी लागते कुठेतरी वॉश करायला, सापूसतल्याला किंवा लांजाला. ते काय एवढ्या लांब परत जावा, डबल पेट्रोल फुका आणि डबल जावा. हे रोड बघा आमचे, आता इकडनं असाच रोड आहे, चांगला रोडच नाही. त्याला बोलतो ऋतुजला चल तिकडून जाऊया, तर नाही ऐकला. तर आता मित्रांनो लागलो इथं कोल्ह्याच्या उतारामध्ये इथं. तर हे इकडे उतार आहेत ना, एकदम खतरनाक उतार आहेत आणि त्याच्यामध्ये उतार पण आहे, टर्निंग पण आहे, सगळंच आहे. तर सांभाळून जावं लागतं. पावसातून रोडची खूपच वाट लागते, गाडी चालूशी पण वाटत नाही या अशा कच्च्या रोडला. पण करणार काय, आमच्याकडे तसेच रोड आहेत तर काय चालवायचं आहेच. अरे कुठं मध्येच लावून बसलाय गाडी. अयो ह्या रोड बघ, चिखल नुसता, फुल यू टर्न इथं एकदम. ऐसा आने का और ऐसा इधर से जाने का, इधर से फिर यू टर्न, फिर यू टर्न. आणि ते पण पाठवून आलेत दोघं, ते पुढे यायला नाही बघत, कारण व्हिडिओ चालू आहे ना, त्यामुळे ते बघत नाहीत पुढे यायला. काय माहिती व्हिडिओला काय एवढे हे करचे माणसं हे करतात. हे बघा, हे पण यू टर्न, अजून एक यू टर्न आहे, एकूण 3 यू टर्न आहेत. अजून हा एक आहे यू टर्न.
इथपर्यंत चांगला रोड आहे, आता ह्याच्या पुढं पूर्ण खराब रोड आहे, एकदम खराब रोड. आणि इकडूनच आलो आहे आता. आणि यो BSNLचा टॉवर चालू नाही, बंद आहे. <laughs> तर आता नवीन नवीन व्हिडिओज किंवा नवीन नवीन क्लिअरिटीच्या व्हिडिओज आणि ब्लॉग्स येत राहतील आणि तसं एक सरप्राईज येणार आहे. तर असं एक एक बघूया कसं होतंय ते. आणखीन म्हणून इकडून गाडी काढायचं म्हटलं ना, तर हे रोड बघून गाडी काढायला लागते. तर पुन्हाच मार्गे जातो ना, तर खरोखर एकदम भारी रोड भेटला असता आणि एकदम एक लेवलला निघालो असतो स्पीडने. पण हे बोलला की इकडून चल म्हणून, तर इकडून आलो आहे. नाही बघा किती दिवसानंतर इकडून येतो ही गाडी घेऊन, कारण ही गाडी जास्त तर म्हणजे उन्हाळा सुरू झाल्यापासून तर इकडून काय गाडी काढलेलीच नाही. कारण या रोडचा जर जास्त सवाल यायचाच नाही इकडे येण्याचा, कारण आम्हाला तिकडून जो कांटा मार्गे रोड होता तो लागायचा, तर तो बरा परवडायचा आम्हाला, कारण अंतर पण कमी, रोड पण चांगला, आणखीन जायला पण लगेच व्हायचं, त्यामुळे तो रोड जवळचा वाटायचा. आणि आता काय पावसाळा सुरू झाला आहे, तर तिकडे असं नदीला पाणी पण आलं असेल आणि तो आमच्याकडचा मेन रोड आहे जाणारा, तर तो रोड एकदम खराब होता, तर तो गाडी स्लिप खूप मारेल आता गेला तर. असं वाटत आहे काय एकटाच बडबडतोय ना. हा हायाबुसा नाही आहे, लेजेंडर बाईक आहे, लॉर्ड स्प्लेंडर, Motu Patlu. Motu Patlu हाय, मोटू पतलू की जोडी. बारक्या छत्री घेऊन आलेला आहे, पण पाऊस वाटत नाही येईल. आणि आला तर त्याच्यातनं काय करायचं म्हणून घेतली ना, तरी पण येताना दोन दोन छत्र्या होणार आपल्याकडं.
मग त्या डोक्यात तुझ्या विचारणारा मला समजत नाही, ह्या उगाच त्याचा गोष्टी घ्या त्या साठवायच्या
त्या बघ, त्या बघ, पुढं बघ, पुढं बघ कसला पाऊस आहे भरलेला.
आणि रांगेत असं नाही आला मग फायदा काय
लांजात येतो पाऊस.
हा, मग आला तरी काय.
तर मित्रांनो आता लागलोय मी हायवेला आणि आता ते पुढे गेलेत आणि आम्ही मागे थांबलोय जरा, म्हणजे मागेच आहे, मागोमाग त्यांना जाऊन भेटूया. आ गए हम लोग, आ गए, आ गए. <laughs> तर इकडे बघू शकता काम चालू आहे. ते बघ कसली मशीन आहे, काय रे किती उंच आहे बघा. इथं थांबूया जरा, ते येऊन दे तर खय जायचा बघून देत. कुठे जाऊया, कुठे जायचं पहिला?
लायसन वाल्याकडे वर शोरूमला परवा होता बघ.
कुठं आता? चल मग हो पुढं.
आज परत पावसानं गाठला. लांजात आल्यावर सुरुवात झाली पावसाला. गाडी तिकडे लावलेली आहे आणि इकडे बसलो आम्ही हॉटेलमध्ये. इकडे मध्ये येऊन खात होतो, तेवढ्यात हा आला. आता थांबावं लागणार आहे. तर आता घेऊन झालं, छत्री घेतली आणि निघालोय. आणि तुम्हाला एक गोष्ट दाखवतो गाडीची. बघा बघा, पावसातनं न बाहेर काढण्याचं कारण आहे हे. बघा, घाण बघा किती झाले ते, पूर्ण घाण झाले. वरती काय नाही, खालती दिस वीस पूर्ण घाण. त्याच्यामुळेच गाडी बाहेर काढायला बघत नाही जास्त बाहेर. आता याला वॉश करायला जायला लागेल. चलो, या पावसातून जायला लागणार आहे. चला तर मग तुम्हाला भेटतो पुढे जाऊन, नाहीतर मग व्हिडिओला एंड करेन, कारण खूप म्हणजे खूप पाऊस यायला लागलेला आहे. आणि आम्ही निघतो आता घरी जायला. तर हे बघा, ते दोघे निघालेत. एक भाऊ घेऊन, हा भाऊ गेला आहे तिकडे, त्याचा सत्कार आहे तर ते तिकडे गेला आहे. आणि आपला Monster आहे तिथे. तर हे बघा, हे लांजाचं पूर्ण इकडे लांजा आहे आणि इकडे पूर्ण पावसाचं आहे. तर आम्ही निघतोय आता इकडून. चला तर मग भेटूया पुढे. यार, पुढे आलं ते पावसाने भिजवलं. काय रे ऋतू, आणि त्याच ह्याच एवढा मोठा बोचका घेऊन आलायस. मोठाच पाऊस आलाय यार. Monster आपला कसा दिसतोय पावसामध्ये.
राहुलचा
ए, माझं काय, म्हणजे एवढा पाऊस दिसत होता भरलेला, त्या पाऊस येणारच होता. मोठा झाला, बरा झाला ना इथं झाला, सावली भेटली इथं. आणि याच्यातून असे ब्लॉग कसे बनवायचे आता सांगा. खरोखर ब्लॉग घेताना खूप कठीण आहे, तरी पण बनवतोय. खरोखर लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पाऊस खूपच आहे आणि आम्ही आता येऊन थांबलो इथं. आम्ही पूर्ण भिजलो इकडं. आणखीन ऋतू कसा वाटतंय? गारगार वाटतंय का? दादा तर काय भिजलं नाही आणि एवढा मोठा बोचका घेऊन पाठीमागं बसलेला आहे. आणि पाऊस खूपच आहे आणि आम्ही तर थांबलो इथं खालती. आणि आपला Monster आहे इथं आहे, तो पण खूप भिजला आहे, घाण पण खूप झाला आहे. तर बोलतो तुमच्याच नंतरलाच जाऊन, नाहीतर ब्लॉगला एंड करून. खरोखर आता खूप म्हणजे खूप आता थंडी पण वाजायला लागली, पूर्ण भिजलो आहे. आणखीन आता घरी पण जायचं आहे. तर चला तर मग भेटूया पुढे. Bye bye.